नमस्कार मित्रांनो, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी नवरा दिवस शेवट दिवस आहे, त्यानंतर आपण पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. पूर्ण तयारी आणि कसं काय काय ब्लॉग असतोय, काय आहे, सगळं तुम्हाला बघायला भेटेल. शेवटपर्यंत बघा, कमेंट पण करा. आणि चला, देवीचं काय म्हणलीस बोल. मांडीवर बसायचं तुला? बसणार आहेस? बसणार आहेस? बस जा. बसणार आहेस काय? काय हो?
मुलं गेली.
कुठल्या गावाला गेले?
चांगल्या.
कुठल्या गावाला?
कोल्हापूरला.
कोल्हापूरला गेले. सांगा सांगा.
हे बघा, हे रेकॉर्डिंग करतात. तुम्ही तुमच्या मनात काय मागितलं ते सांगा, म्हणजे ते सांगण्यात
हा,
मी हेऱ्यास ना आले.
असं या साईडला बघा, म्हणजे देवी दिसते.
इकडे इकडे उभा राहा. आणि देवी दिसते ते. हा.
मी हेऱ्यास ना आले.
हा.
माझ्या नवऱ्याला असं बरं नव्हतं, असं भीती वाटली, डोक्यावर परिणाम झाला असं कपाळी.
हा. हा.
मग आणि डॉक्टर वगैरे काय असं पुढे चालायची वाट मला कुठलीच दिसली नाही.
हा.
आणि इकडे आलेले मी तेव्हा देवीला इथं मागून घेतलं मी ते तुला मी 500 रुपये मी देणगी देईन आणि माझ्या नवऱ्याला बरं वाटू दे म्हणून.
हा. हा.
मग त्यानंतर देवीची कृपा होऊन मला ते दवाखाना सापडला, पत्ता गावला.
हा.
आणि नंतर मग माझा नवरा आता चांगला झालाय, कामाला वगैरे जातोय बघा.
हा का? नाव का म्हणलं?
राजश्री राजेंद्र वंजारे.
ठीक आहे, ठीक आहे.
हे कसं आहे, आमचं चॅनल आहे.
फॅन भेटले इकडे एक मेंबर.
सुमिताचे व्हिडिओ लय भारी भारी असतात. मी त्याच्या व्हिडिओला सबस्क्राईब बी करतोय आणि त्याचे व्हिडिओ लय चांगला असतात आणि व्हिडिओ त्याचा भारी असतात.
हा. हा. हा.
एक नंबर व्हिडिओ असतात त्याचे.
करतुर्वामतः पत्नीम् उपवेश्य
ते कोण कार्यकर्ता ते पळाला बोल.
पात्रपातितजलेन आम्रपल्लव Durva उदमुखा
हा, thank you, thank you.
Welcome.
विप्रास या ददाति सन्तति संतति सन्धीयते प्रजापशुभ्रे एवं वेदा.
ची रांगोळी बघा कशी आहे बेस्ट मध्ये.
चालतंय. आनंद सांगा बा. खाली जाऊ दे.
पडली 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 पडली. हे खतरनाक आहे थोडं. खाते खाते वाटते आता. अरे तुम्ही पुढे या इथं. पडलं ते. नेक्स्ट घ्या. महाराजांनी कॉम्पिटिशन जिंकलेलं आहे. Single hand single player. Maharaj अभिनंदन, महाराज अभिनंदन, अभिनंदन महाराज. पाव आला आणि खुश झाली सगळी. ओरडा लागल्यात. पाव आली, बाबू पाव आली म्हणाले.
बघा आम्ही किती काम करतोय. पूरग्रस्तांना आम्ही हेल्प करायला लागलोय, पॅकिंग करायला आलोय आता रात्री. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आणि आज शेवट दिवस आहे.
भावना या लागतंय, या लागतंय, या लागतंय मिरवणुकीला.
बघा देवी बघा. काय काय बाबा, काय काय बाबा, फॅन पॉलिंग भेटलं त्यांचं मी व्हिडिओ काढालो. तुमचं कुठं काढा, तुम्ही घरात नाही आलाय, कुठं काढायला लागले व्हिडिओ? केळीचा गड काढायला लागलोय आता आम्ही. दोन पिकले, दोन गड. शेवट दिवशी दुसरा गड पिकलाय. पालखी गेलेली आहे इथून आणि पालखी बघा इथं रांगोळ्या कसल्या आहेत. सगळीकडं गल्लीत रांगोळ्या असतात. आमच्या गल्लीत पब्लिक बघा केवढा इथं विषय हार्ड आहे.
दर्शन
पब्लिक बघा इथं केवढा आले. मुंबईवरनं पब्लिक आले, मुंबईवरनं पब्लिक आले इथं. बघा बघा मुंबईवरनं. पुढे जा, पुढे जा. बापरे, मसल्या उठ बदला. कुठला? मुंबईवरनं फॅन आलेत बघणार आहे काय? आमचे काका फॅन आहेत आमचे. <laughs> खुश काय, एक नंबर. मंडळात जाम केले हॉटेल.
पब्लिक. आमचे मंडळाचे आधारस्तंभ प्रदीप पाचवडेकर यांचा वाढदिवस आहे. पब्लिक जमलेला आहे इथं, बघू शकताय. हा, स्वतःच कापताना काढताना केक. अरे पप्पांचा वाढदिवस आहे दसऱ्या दिवशी, काय आहे का नाही पार्टी बिर्टी? 4 रुपये खातो गुड्डे, 4 रुपये खातो गुड्डे. आज वेदांच्या पप्पांचा बर्थडे, हॅपी बर्थडे. हळू हळू हळू.
अरे हाय तसं घ्या, वरती लागणार. हाय तसं पुढे घ्या.
आहे तसं सरळ जाऊ दे. दुर्गा माता के. मिरवणुकीसाठी विषय हार्ड पोरं नटल्यात. हा, आता इल्ला लिला होणार थोड्याच वेळात.
याला लागतंय भावांनो, डीजे बीजे सोय केलेली आहे. याला लागतंय.
ब्लॉग चालू झाला की पब्लिक आलं.
कॅरम प्रथम क्रमांक पटकावलेला आहे.
हा, ओके ओके. रील्स कॉम्पिटिशन चालू आहे इथं पोरांच्या. आता बघ, नुसतं कॉम्पिटिशन चालू आहे. हा, हे काय उपयोग नाही सोडे, काय तेवढंच रील पोस्ट करण्यापुरतं, हे काय उपयोगाचं नाही. पब्लिक बघा इथं केवढा आहे. हा, काय काय पब्लिक बघा इथं विसर्जनाला केवढा आहे. विसर्जन बघा, बघा दाखव तुम्हाला. आणि कपडे काढायला पब्लिक खाली उतरायला हात करायला. हा, डन डन. विषय हार्ड आहे. नारायणी. आम्ही आता चाललोय रिटर्न. पब्लिक चाललंय चालत. विषय हार्ड आहे. ब्लॉगर भेटू आता पुढच्या वर्षी डायरेक्ट. आम्हाला जरा आता सॅड फिलिंग आहे, तर काय करणार. पब्लिक जायला लागले, पब्लिक जायला लागले, हळू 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 चला उत्तर. तो मंडळाचे कार्यकर्ते हेल्प करताना विषय हार्ड आहे.
Bye bye
Bye bye bye bye next year. काय तयारी जोरात चालू आहे.
त्याला एक फोन लावून
गजमाना
अरे याला चढाय ना, ते चिकर दे. अरे चिकर बात करू नका, इधर चिकर ठेव.
डायरेक्ट मराठवाडा डायरेक्ट पोच आहे पावती.
म्हणून नाही बदला.
पूरग्रस्तांना मदत सामान बघा केवढं सामान झाले बघा इथं. विषय हार्ड. हे मला वाटतं तिसरा टेम्पो आहे का काय माहिती. सहावा टेम्पो. स्टिकर विकर व्यवस्थित चकचकीत केलेला आहे. विषय हार्ड. सामान बघा केवढा इथं.
एअरलाईन आहे मारी आवडी आहे जरा तिथं.
पोस्टर दाखव, पोस्टर ओपन कर जरा. धर धर असं धर. हा, पूरग्रस्तांना मदत. थोड्याच वेळात संध्याकाळपर्यंत पॅकिंग करणार आहे फुल आणि सगळं देणार आहे. पब्लिक बघा इकडं सगळा विषय हार्ड आहे. इथे मागं लावले बघ की, आणि इथं फोटो काढल्या व्यवस्थित. त्याला पाठवा गाडी बसून. पूरग्रस्ताला मदत. काढलं काढलं.
एकटे राहते हसले बघ.
बाल भगवा रक्षक. ओके, गडहिंग्लज सामान आले थोडंफार. आणि बघा नवदुर्गा, ही नवदुर्गा सेवा संस्था आहे, तिकडनं आले थोडंफार. बघा केवढं सामान झाले, भरपूर सामान झाले. आता एक एशर एक टेम्पो मागवलेला मोठा, त्यात काय सामान बसलं नाही. आता दुसरा सामान, दुसरा टेम्पो मागवलाय मोठा. ह्यो घरात जाऊन सांगून आला की मी बीडला जाणार आहे म्हणून. इकडे राबे जाणार ना बीडला?
होय.
हा,
होय.
घरात का सांगितलास?
आज जाणार म्हणून.
हा, आणि की कधी येणार म्हणून
हा, 5 दिवसांत.
सांगितलास ना? हा, पॅकिंग कर जा. हा, तुला आबे का म्हणतात?
मी अब्बे अब्बे म्हणतोय नुसतं.
आबे आबे म्हणतो नुसता म्हणून तुला आबे म्हणतात. आणि फुलटी का म्हणतात?
हा, फुलटी पितोय म्हणून.
फुलटी फुलटी पितय म्हणून. तू जाणार ना बीडला, मराठवाड्याला सामान वाटायला?
होय. होय.
हा, पॅक बी करत जा.
कुठं कुठं जाणार?
मराठवाड्याला.
हा
नाही, गाव कुठलं ते?
बीड.
हा, जा जा, पॅकिंग करा जा. पॅक पॅक <laughs> केलं.
केलंय.
विचार थोडा भरा चालू झालेला आहे, बघू शकताय.
हे बी दे, हे बी द्या तुम्ही.
उभं झाला. अरे लाईट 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 का आला लावल्या? हा, एक नंबर. विषय कटा जोडेचा. बघता बघता भरलेला आहे टेम्पो. विषय हार्ड आहे. हा हा, विषय हार्ड आहे सोडून. हा, विषय हार्ड आहे सोड. हा, जाताना जरा जरा खा लागलं तर भूक आली तर. बाजू बीडला जाणार गाडी. सायरन बघा गाडीचा कसा आहे. राहू देत ड्रायव्हर, जरा गाडी व्यवस्थित वळवून घ्या. जा लगेच, जा लगेच, बॅक जा. पळालं ते, आता झोप नाही ते.
दुर्गा माता की मोरया! जय जय गणेश. हा लाव दे घुमत, सायरन लाव. हा. हा. ओके. साड्याच कशाला काढलंय?
Beed जिल्ह्यामध्ये जी पूरस्थिती निर्माण झाली आणि ह्या पूरस्थितीमध्ये ज्या खरोखर ज्यांचं नुकसान झालंय त्या नुकसानग्रस्त लोकांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा इथून भगवा रक्षक तरुण मंडळ, ह्या तरुण मंडळाने आपली सहानुभूतीपूर्वक विचार करून आज जवळपास 500 किलोमीटर पासून आपल्याला काही ना काही छोटेखानी त्यांनी मदत इथं पाठवलेली आहे आणि ती मदत भगवा रक्षक तरुण मंडळाच्या वतीने खरोखर गरजावंत ज्यांचे नुकसान झाले त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी 500 किलोमीटरवरून ते लोक इथं आलेले आहेत आपल्यासाठी. भगवा रक्षक तरुण मंडळ हे आजरा म्हणजे फार दुर्गम भागातलं, सिंधुदुर्गच्या बॉर्डरवरून ते लोक इथं घेऊन आपल्याला मदत आलेली आहे. ही मदत स्वीकारावी, आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावे आणि ती सर्वांच्या खरं गरजवंत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते रक्षक भगवा रक्षक तरुण मंडळातली तरुण मंडळी इथपर्यंत आलेली आहेत आणि ती मदत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तरी सर्व गावकऱ्यांना विनंती आहे, आमच्याकडून ही छोटी खानी मदत आपण स्वीकारावी आणि त्या तरुण मंडळाचं आपण सर्वांनी स्वागत करावं, एवढीच मी बोलून आपलं मनोगत संपवत आहे.
नाव घ्या.
भगवा रक्षक आजरा येथील ह्या मित्रमंडळानं शिरूर तालुक्यामध्ये येऊन चांगल्या प्रकारची पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. काही या ठिकाणी जवळपास 500 ते 600 किट वाटण्याचं काम केलंय आणि हा जो मदतीचा हात दिलाय तर त्यामुळं या ठिकाणी या पूरग्रस्तांना चांगल्या प्रकारची मदत झालेली आहे.
त्यामुळे या दोन्ही मंडळाचे मी आमच्या शिरूर कासार तालुक्याच्या वतीनं खूप खूप असे आभार मानतो. आणि आपण सामाजिक कामात या ठिकाणी एवढं मोठं योगदान दिलंय, असंच सामाजिक काम आपलं भविष्यात चालू राहावं असे आपल्याला या ठिकाणी सदिच्छा देतो. आणि आपल्याला सुद्धा ईश्वरानं अशीच शक्ती देवो, वेगवेगळ्या संकटात आपल्या हातून समाजाची चांगली सेवा घडो, अशा या ठिकाणी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
ते मी आभार मानतो.
व्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्लॉग कसा झाला आहे. आणि तुमचा आशीर्वाद कायम असंच राहू द्यात. शेतकरी लवकरात लवकर सगळ्या संकटातून बाहेर येऊ देत ही देवाचरणी प्रार्थना आहे. व्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.